शेतकरी मित्रांनो नमस्कार. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं दुभाळ कांदा किंवा जोड कांद्याचे प्रमुख लक्षणे काय आहे, आपण त्यावर कशा प्रकारे उपाययोजना करू शकतो, आपण त्यावर कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो, हे शेतकरी मित्रांनो आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही AgroIndia या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी भरपूर त्रासलेले आहेत ते म्हणजे जोड कांद्यापासनं. त्याचं प्रमुख कारण काय आहे, त्यावर आपण कशा प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो शेतकरी मित्रांनो, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. याचे तीन प्रमुख आपल्याला कारण पाहायला मिळतात ज्याच्यामुळे आपल्याला जोड कांद्याचा समस्या आपल्या प्लॉटवर पाहायला मिळतं. त्यातलं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही आपण खतांचा वापर करत असतो ते बिलकुलही अतिरेक खतांचा वापर इकडे केला गेला नाही पाहिजे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकरी काय करत असतात, अधिक उत्पन्नाच्या चक्करमध्ये येऊन खतांचा वापर हा अधिक करत असतात. त्या कारणामुळे सुद्धा कधी कधी आपल्याला जोड कांद्यावर आपल्याला भर पाहायला भेटते आपल्या प्लॉटवर. 10%पेक्षा जास्त असलं तर नक्कीच ते आपल्यासाठी फायद्याचं राहत नाही. 1-2% क्षुल्लक टक्के राहिलं तर जोड कांदा आपल्याला सफिशियंट तितकं चालते. पण जर प्लॉटमध्ये आपल्या 10%पेक्षा जर जास्त जोड कांदा असेल तर त्यामुळे आपल्याला त्याच्यापासून समोर नुकसान पाहायला भेटतं. तर शेतकरी मित्रांनो, जर खतांचा जर अतिरिक्त वापर करत असाल तर नक्कीच तो तिकडे करू नका. समतोल त्या प्रमाणात जे जितका गरज आहे पिकाला तेवढंच ते आपण खतांचा वापर तिकडे केला गेला पाहिजे. दुसरं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेव्हा की आपण खतांचा वापर करत असतो त्यामध्ये पोटॅशियमयुक्त खतांचा वापर आपण एकदम समतोल त्या प्रमाणात केला गेला पाहिजे. शेतकरी काय करत असतात, पोटॅशियमयुक्त खतांचा वापर भरपूर करत असतात. त्यामुळे काय होतं, जे काही कांदा आहे त्याला दोन कोंब फुटत असतात आणि ते तिकडे सामोर जाऊन आपल्याला दुभाड दोन कांदे तिकडं म्हणजे जोड कांद्यात त्याचं रूपांतर हे होत असते. म्हणून शेतकरी मित्रांनो, हे जे पहिलं कारण आहे ते म्हणजे खतांचा अतिरेक वापर करणं आपण नक्कीच तिकडे टाळायला पाहिजे. यामुळे आपण जोड कांद्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. दुसरं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काय आपण पाणी व्यवस्थापन करणार आहोत ते आपण योग्य प्रमाणात केलं पाहिजे. खूप जास्त पाणी कांदा या पिकाला देऊ नये. खूप जास्त पाणी दिल्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, कांद्याची जी पात आहे ते तर आपल्याला हिरवीगार पाहायला मिळते, पण जमिनीचा अंदर जो कांदा असताना त्याला जोड कांद्यात त्याचं रूपांतर हे कालांतरानं होत असतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, जेव्हा केव्हा आपण पाणी व्यवस्थापन करणार आहोत तर ते पाणी व्यवस्थापन आपण समतोल त्या प्रमाणातच केलं गेलं पाहिजे. तर याच्यामुळे सुद्धा आपल्याला दुबार जे काही जोड कांदा आहे त्यावर आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, तिसरं जे कारण आहे ते म्हणजे जे काही आपण गुणवत्ताधारक जे काही बियाणं आहे त्याचा वापर केला गेला पाहिजे. कधी कधी काय होतं शेतकरी मित्रांनो, जे काही जोड कांदायुक्त जे काही ज्याच्यापासून बियाणं तयार होत असतं, जर असे बियाणे जर आपण वापरले तर आपल्याला त्यापासून ते समस्या नक्कीच आपल्याला उद्भवणार आहे. म्हणून बियाणांचा वापर करताना एकदम दर्जेदार बियाणांचा तुम्ही वापर केला गेला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे या जोड जे काही कांदा आहे त्यावर आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेवटचा जर आपण विचार केला तर जे काही आपण फवारणी व्यवस्थापन करतो, आपण जे काही फवारणी व्यवस्थापन आपल्या कांदा या पिकांवर करत असतो तर यामध्ये भरपूर प्रमाणात बायोस्टिम्युलंटचा वापर करणं हे शेतकऱ्यांनी टाळायला पाहिजे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, पोटॅशियमयुक्त जेव्हा किंवा आपण फवारणीमध्ये वापरत असतो त्याचेसुद्धा वापर आपण कमी प्रमाणात केला गेला पाहिजे. सगळ्यात मेजर कारण आहे की आपण जेव्हा केव्हा पोटॅशियमयुक्त अन्नद्रव्याचा हा वापर जर आपण प्लॉटवर करत असतो त्याचा अतिरेक वापरामुळे आपल्या कांद्यामध्ये आपल्याला जोड कांद्याचं प्रमाण हे पाहायला मिळतं. तरी शेतकरी मित्रांनो, जर आपण पोटॅशियमयुक्त जर खतांचा जर वापर करणार असाल तर आपण तो एकदम समतोल त्या प्रमाणात केला गेला पाहिजे. जर त्याचा अतिरेक वापर झाला तर 100% आपल्या कांद्यामध्ये आपल्याला जोड कांद्याचं हे प्रमाण पाहायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर उपाययोजना म्हणजे सगळ्यात प्रथम तर आपण जे काही खताचा मात्रा देणार आहोत ते समतोल प्रमाणात द्या. दुसरं म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करा. तिसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, बियाणे हे दर्जेदार कंपनीचे दर्जेदार वापरा. आणि त्यानंतर एक चौथं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही फवारणी व्यवस्थापन करतो त्यामध्ये आपण पोटॅशियमयुक्त जे काही वापरणार आहोत त्याचं प्रमाणही आपण योग्य प्रमाणात घेतलं गेलं पाहिजे. कारण पोटॅश हे दाणा पोचण्यासाठी, दाण्याचा साईज, दाण्याची चकाकी म्हणजे जे काही कांदा आहे त्याचा साईज वाढवण्यासाठी वगैरे काम करत असतो. आणि अशा कंडिशनमध्ये जर पोटॅशियम जास्त झालं तर नक्कीच आपला कांदा हा जोड कांद्यात रूपांतर होऊ शकतो आणि त्याला बाजारभावही तितक्या प्रमाणात भेटत नाही आणि त्यापासून आपल्याला भरपूर नुकसान पाहायला भेटतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, हे उपाययोजना नक्कीच करा. मी तुम्हाला 100% सांगतो, जर हे तुम्ही उपाययोजना केले तर तुमच्या कांद्याच्या प्लॉटवर तुम्हाला जोड कांद्याची समस्या एकदम क्षुल्लक प्रमाणात पाहायला भेटेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचं एक सबस्क्राईब मला मोटिवेट करण्याचं काम करतं आणि हा व्हिडिओ कांदा उत्पादक शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.